नमस्कार YouTube family, S M goat farm चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहो एका शेळीपालन फार्मवरती. या ठिकाणी आपण त्या फार्मच्या मालकांशी मुलाखत ब ब पाहूया. त्यांचं नियोजन, त्यांचं व्यवस्थित चारा व्यवस्थापन. एकूण सहा शेळ्या आहेत मित्रांनो. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रेमनंद नारायण मोरे, गाव आचजाणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, ठीक आहे. ह्या शेळ्या आपण बाजारातून आणले विकत का घरच्याच आहेत?
ही शेळ्या सगळ्या घरच्याच आहेत.
बरं बरं ठीक आहे.
आपण बाजारातून एकही शेळी विकत घेतलेली नाही.
हां,
ही मोठी शेळी आपण सुरुवातीला सुरुवात केली शेळ्या पाळायची.
सुरुवात.
हा, सुरुवात ह्या शेळीपासून केली.
हां,
ही शेळी आपण बाजारातून विकत आणली होती.
बरं बरं बरं. त्या शेळीचं वैशिष्ट्य काय आपलं?
ह्या शेळीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या शेळीला कमीत कमी तीन पिल्लं होत्यात. हा, प्रत्येक वेताला तीन पिल्लं होत्यात.
प्रत्येक वेताला प्रत्येक वेताला तीन पिल्लं शेळी देतेच म्हणजे.
हा, शेळी देते. तिचं इकडे एक पिल्ला आहे, तुम्हाला दाखवतो इकडे या. त्या शेळीचं हे पिल्ला आहे. ही शेळी सुद्धा आता तीन वेताला तयार झालेली आहे.
हां, ही शेळी. हां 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 म्हणजे जातीवंत शेळी आहेत.
हा हा, सगळ्या जातीवंत यात तुम्ही ज्या बघताय तेवढ्या जातीवंत शेळ्या आहेत.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आपलं शेळ्या पालनातील टॉनिक म्हणा किंवा ज वजन वाढीसाठी किंवा त्यांची भूक वाढण्यासाठी तुमच्याकडे तुम्ही कोणतं औषध वापरता काय?
ब्रोटेन टॉनिक.
ब्रोटॉन टॉनिक.
हा, ते दिल्यानंतर हे ड- यांचं वजन वाढतंय. खा खायला सुद्धा मान खाली टाकत नाहीत, खात्यात.
हां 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 म्हणजे भूक वाढ वाढ त्यांची भूक वाढ वाढते.
हा, भोगवाढीसाठी चांगला औषध आहे.
बरं बरं ठीक आहे. एकूण किती शेळ्या आहेत या?
एकूण आता एक चार शेळ्या आणि दोन बोकडं आहे ते.
हां,
हे दोन पटरा आहे बारके.
हे दोन बोकडं आहेत काय?
हा, हे दोन बोकडं आहे.
बरं, यांची काय मागणी झाली काय बाजारात आपली काय?
ह्याची मागणी आतापर्यंत हे आठ महिने बोकडं आहे ते.
दोन्ही पण?
हा, दोन्ही पण.
हां,
हे पस्तीस हजारापर्यंत आता मागणी झाली याची.
एका बोकडाची?
दोन्ही बोकडाची.
दोन्ही बोकडाची पस्तीस हजार म्हणजे उत्पन्न आहे बरं म्हणायचं.
हा हा, हो हो.
ठीक आहे ठीक आहे. तुमचा ना नंबर सांगा की.
माझा फोन नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव दहा ब्याऐंशी छप्पन.
ओके, ठीक आहे. म्हणजे जर कोणाला जर बोकड हवे असतील तर त्यांनी अवश्य फोन करावा का तुम्हाला?
हा, आता सध्या ही बोकडं विकायला नाहीत.
नाहीत काय? हां, बरं आहे, ठीक आहे.
हा, नाही. जर आता त्या शेळीची पिल्लं जर झाली तर ती आपण देऊ.
हां, होय का?
हा,
बरं बरं ठीक आहे. सध्या तुमचं चारा नियोजन कसं असते काय?
चाऱ्याचे नियोजन या तुम्हाला दाखवतो इकडं. सुका चारा आहे, अं, तुरी तुरीचं बुसकाट म्हणून.
तूर बुसकट
हा, तूर बुसकट हे आपण पाचशे किलो घेतलेला आहे.
विकत आणले?
हा, विकत आणलंय हो का. हे हे सुका चारा आहे.
कसं आणलेलं आहे?
हे अकरा रुपये किलो प्रमा प्रति किलो प्रमाण आणलेलं आहे.
म्हणजे हे जास्त खातेत का?
हा, हे जास्त प्रमाणात खाते ते सुका चारा.
सुका चारा. ओके, ठीक आहे. कसं किलो आणलेलं आहे?
हे अकरा रुपये प्रति किलो.
ओके, ठीक आहे. किती, पाचशे किलो आहे का?
हा, पाचशे किलो आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालते. एकदा तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा आपल्या प्रेक्षकांना कळू द्या, सांगा डबल.
माझं नाव आहे प्रेमनंद नारायण मोरे, गाव आचकदाणे.
हां हां
फोन नंबर आहे माझा एकोणनव्वद नव्याण्णव दहा ब्याऐंशी छप्पन.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. मित्रांनो, हे अशा तऱ्हेनं त्यांचं नियोजन असतं. त्यांना अ, दररोज अ, आपलं खुराक काय असतो?
खुराक आम्ही सकाळचं मका आणि संध्याकाळी ज्वारी बोकडासनी असं ठेवतो आम्ही.
हां हां ज्वारी आणि मका खुराक दिवसातून दोन टाईम.
मका. हां हां, खुराक हां, ही शेळी हिला आम्ही रोज मका ठेवतो.
ओके ओके.
ही गाभण आहे आता.
दररोज मका ठेवता?
हां,
किती महिने आहेत झाले तिला ह्या शेळीला?
हिला चार महिने झालेत. हां, शिळी बघा एकदा.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, ज्यांना कोणाला व्यवस्थितरित्या किंवा शेळीपालन करायचं आहे किंवा बोकड खरेदी करायचे असतील त्यांनी संपर्क करा. अशा तऱ्हेनं ह्या दादांचं चांगलं नियोजन असतं. धन्यवाद मित्रांनो. चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.